महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळाचं खातेवाटप अखेर जाहीर झालेलं आहे. 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला होता आणि आता 23 डिसेंबर आली आहे, म्हणजे एक महिन्यानंतर अखेर सरकार कामाला लागणार आहे. एवढा उशीर का झाला हे त्या खातेवाटपाच्या यादीवरती नजर टाकल्यानंतर लक्षात येतं, कारण तीन पक्षांचं सरकार आहे. अजितदादांना जितका मान मिळतोय तितका शिंदे साहेबांना पण मिळाला पाहिजे असं त्यांच्या गटाचे नेते दीपक केसरकर हे अगदी जाहीरपणे बोलत होते. शिंदेंची प्रतिष्ठा सुद्धा कुठेतरी पणाला लागलेली होती, कारण मुख्यमंत्री म्हणून काम केल्यानंतर लगेच दुसऱ्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करणं थोडंसं अवघड असतं आणि ते करताना किमान त्या पदाला साजेल, म्हणजे उपमुख्यमंत्री पद हे जरी घटनात्मक पद नसलं आणि इतर एखाद्या मंत्र्यासारखाच त्याचा दर्जा असला तरी सुद्धा एक थोडासा जनरल प्रोटोकॉल जो असतो ते या पदात बघितला जातो. पण नेमकं काय झालेलं आहे तर शिंदेंना गृह खातं मिळालेलं नाहीये आणि ही भाजपच्या कार्यशैलीची झलक आहे. देवेंद्र फडणवीस हे गृह खातं सोडणार नाहीत हे पहिल्यापासून वाटत होतं. इवन मोदीसुद्धा म्हणजे ज्यावेळी गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी कायम गृह खातं हे स्वतःकडे ठेवलेलं आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की गृह खात्यामधूनच सरकारच्याच नव्हे तर सगळ्या राजकारणाच्या हालचालींवरती बारीक नजर ठेवता येते. ज्याच्या हातामध्ये गृह खातं असतं त्याच्या हातामध्ये अचूक बित्तम बातमी असते, ज्याच्यावरती तुमच्या पुढच्या सगळ्या राजकीय चाली तुम्ही खेळत असता. आणि माध्यमांच्या दृष्टीनं सुद्धा किंवा एकूण घडामोडींच्या दृष्टीनं सुद्धा सर्वात महत्त्वाचं, सर्वात हॅपनिंग हे गृह खातं असतं, पण ते शिंदेंना काही मिळालेलं नाहीये. म्हणजे अजित पवारांना अर्थ खातं मिळालेलं आहे पण शिंदेंना मात्र गृह खातं दिलेलं नाहीये. आता खरं तर परिस्थिती गेल्या काही दिवसामध्ये अशी होती की अजित पवारांना सुद्धा अर्थ खातं मिळतंय की नाही याची चर्चा सुरू होती. पण म्हणजे कॅबिनेट जी पहिली झालेली होती नागपूरमध्ये, त्याच्यानंतर जी पत्रकार परिषद झालेली होती त्या पत्रकार परिषदेमध्ये अजित पवार बघा तुम्ही की डोक्याला हात लावून बसलेले होते. नंतर ते अचानक दिल्लीला गेल्याच्या पण चर्चा होत्या, not reachable झाल्याच्या चर्चा होत्या. पण कदाचित त्यांच्या गटाला काय मिळतंय त्याच्यावरनं या सगळ्या गोष्टी असाव्यात. पण आत्ता असं दिसतंय की अजित पवारांचं ते अर्थ खातं जे आहे ते कायम राहिलेलं आहे. पण आता शिंदेंना जर गृह खातं दिलेलं नाहीये तर त्याच्या बदल्यात जे दिलेलं आहे ते पुरेसं आहे का? याच्यामध्ये असं दिसतंय की शिंदेंना 3 खाती देण्यात आलेली आहेत आणि ही तीनही खाती नगरविकास, त्याच्यानंतर गृहनिर्माण आणि PWD. म्हणजे नगरविकास हे खातं तर शिंदेंच्याकडं जेव्हा शिवसेना आणि भाजपचं एकत्रित सरकार होतं 2014चं त्यावेळी देखील होतं आणि याच खात्यामध्ये खरं तर बरेचसे महत्त्वाचे प्रकल्प जे आहेत ते सुद्धा तयार होत असतात आणि निधीच्या दृष्टीने हे खातं जे आहे ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे एक दिसतंय की शहरी भागाशी रिलेटेड जी काही खाती आहेत, गृहनिर्माण हे मुंबई, पुणे, नाशिक या महत्त्वाच्या शहरांसाठी खूप मोठं खातं आहे. म्हणजे नगरविकास पाठोपाठ गृहनिर्माणचं महत्त्व आहे आणि या तीन खात्यांची जबाबदारी एकत्रितपणे एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळामधलं अजून एक महत्त्वाचं खातं असतं महसूल खातं, कारण या खात्यावरती प्रशासनाची सगळी मदार जी आहे ती अवलंबून असते, ते चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. भाजपकडून 2 नंबरची शपथ बावनकुळेंनी घेतलेली होती चंद्रकांत पाटलांच्या आधी आणि त्यामुळं तिथंच ते स्पष्ट झालेलं होतं की चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडं महत्त्वाचं खातं असेल, ते महसूल खातं चंद्रशेखर बावनकुळे यांना मिळालेलं आहे. पण गृह खातं मिळालेलं नाहीये, याच्या बदल्यात शिंदे गटाला जी खाती मिळालेली आहेत ती मात्र त्यातल्या त्यात बरी आणि किमान सन्मानाची खाती आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. म्हणजे गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा आहे, शालेय शिक्षणाचं खातं जे आहे ते दादा भुसे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. सामाजिक न्याय जे बऱ्याचदा काही घटनांच्या मुळं फार चर्चेत येतं, निधीच्या दृष्टीनं महत्त्वाचं असतं, ते संजय शिरसाट यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर सार्वजनिक आरोग्य हे प्रकाश आबिटकर जे कोल्हापूरचे आहेत त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. शंभूराज देसाई यांच्याकडं पर्यटन खातं देण्यात आलेलं आहे. आता साताऱ्यातले आहेत ते, साताऱ्यामध्ये महाबळेश्वर, पाचगणी धार्मिक पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा काही महत्त्वाची ठिकाणं आहेत म्हणून कदाचित असेल. उदय सामंत यांच्याकडं उद्योग मंत्रालयाचा कारभार जो आहे तो कायम राहिलेला आहे. त्यामुळं एक दिसतं की शालेय शिक्षण, त्याच्यानंतर उद्योग, सामाजिक न्याय, सार्वजनिक आरोग्य ही इतर महत्त्वाची खाती जी आहेत ती किमान राखण्यामध्ये एकनाथ शिंदे गटाला यश मिळालेलं आहे. आणि गृह खातं नाही तर किमान त्याच्या बदल्यामध्ये चांगली फंडच्या दृष्टीनं आणि प्रकल्पाच्या दृष्टीनं महत्त्वाची खाती ज्याच्यामध्ये नगरविकास, गृहनिर्माण आणि PWD ही शिंदेंनी स्वतःकडे ठेवलेली आहेत. त्यामुळं एकाच्या बदल्यात तीन खाती त्यांना देऊन त्यांचं समाधान करण्यात आलेलं आहे. अर्थात जी प्रतिष्ठा, जो रुबाब गृहमंत्रालयामध्ये असतो तो या तीन एकत्रित खात्यांनी भरून काढता येईल का, हा तसा चर्चेचा विषय आहे. आता अजित पवारांचे जर मंत्री बघितले तर अजित पवारांच्या मंत्रालयामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही दिसते की ज्या लाडकी बहीण योजनेचा खूप गवगवा निवडणुकीमध्ये झालेला होता ते महिला आणि बाल कल्याण विकास हे खातं स्वतःकडे म्हणजे अदिती तटकरे यांच्याकडेच ठेवण्यामध्ये अजित पवारांना यश आलेलं आहे. कारण अशी पण चर्चा होती की भाजपच्या पण आता महिला मंत्री आहेत तर त्यांना ते खातं मिळेल का, पण त्यांना ते खातं मिळालेलं नाहीये. आणि एक अजून महत्त्वाची गोष्ट दिसतेय की धनंजय मुंडे यांना मात्र अन्न आणि नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण या तुलनेनं कमी महत्त्वाच्या खात्यावरती समाधान मानावं लागलेलं आहे. मागच्या सरकारमध्ये ते कृषी मंत्री होते, त्याच्या आधी सामाजिक न्याय मंत्री पण होते. आता मात्र त्यांच्याकडे अन्न पुरवठा आणि ग्राहक संरक्षण खात्याचा कारभार आलेला आहे. तिकडे त्यांच्याच भगिनी भाजपमध्ये पंकजा मुंडे यांना सुद्धा फारच कमी महत्त्वाचं खातं आहे. त्यांच्याकडे पर्यावरण खात्याचा पदभार जो आहे तो देण्यात आलेला आहे. खरं तर महिला बालविकास त्यांच्याकडे जाईल का अशी एक चर्चा होती. इतर कुठलं महत्त्वाचं खातं त्यांच्याकडे दिलं जातंय का, कारण याच्या आधी त्यांनी तशी खाती सांभाळलेली होती. पण यावेळी मंत्रिमंडळामध्ये समावेश हीच कदाचित त्यांच्यासाठी महत्त्वाची बाब असावी, कारण सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखा नेता बाहेर राहिलेला आहे, संजय कुटे बाहेर आहेत, रवींद्र चव्हाण बाहेर आहेत. अर्थात रवींद्र चव्हाणांच्या बाबतीत प्रदेशाध्यक्षपदाची चर्चा आहे, पण अशा सगळ्या गोष्टी असताना किमान आपला समावेश झालेला आहे याच्यातच बहुधा आता पंकजा मुंडेंना समाधान मानावं लागणार आहे. एक फार महत्त्वाची बाब ही दिसतीये की गिरीश महाजन आणि राधाकृष्ण विखे या दोघांना एकच खातं डिवाइड करून देण्यात आलेलं आहे आणि ते खातं आहे जलसंधारण, ते म्हणजे जलसंपदा, विदर्भ, तापी, कोकण आणि या खात्यासोबत आपत्ती व्यवस्थापन या गोष्टी ज्या आहेत त्या गिरीश महाजनांच्याकडे सोपवण्यात आलेल्या आहेत. आणि याच खात्यातल्या गोदावरी म्हणजे खोऱ्याचा जो विकास आहे आणि कृष्णा हे खातं राधाकृष्ण विखे यांना देण्यात आलेलं आहे. आता राधाकृष्ण विखे हे तसे तुलनेनं मोठे नेते आहेत. अगदी भाजपमध्ये आल्यानंतर सुद्धा वारंवार त्यांचा उल्लेख मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतले उमेदवार म्हणून केला जातो, पण त्यांचा पत्ता बरोबर म्हणजे त्यांना साईजमध्ये ठेवण्यामध्ये फडणवीसांना यश मिळालेलं आहे, कारण एकच खातं आणि ते देखील विभागून गोदावरी आणि कृष्णा खोऱ्याचा पदभार जो आहे तो फक्त राधाकृष्ण विखेंना मिळालेला आहे. गिरीश महाजनांच्या बाबतीत अजित पवारांनी म्हटलेलं होतं सभागृहामध्ये काल परवाच की गिरीश थोडक्यात वाचलेला आहे तू वगैरे म्हणून, आणि तिथं या यादीत ते दिसतं आहे की जलसंधारण खातं. अर्थात एक लक्षात घ्या की या सरकारचा या टर्ममधला जो सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प आहे तो आहे नदीजोड प्रकल्प, ज्याचा उल्लेख देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री वारंवार करतायत आणि त्या दृष्टीनं हे खातं जे आहे ते लँडमार्क सुद्धा ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळं पण त्या अर्थानं सुद्धा या खात्याकडे बघितलं पाहिजे. दुसरं एक दिसतंय याच्यामध्ये की जी काही खाती देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलेली आहेत त्याच्यामध्ये होम आहे, सोबतच लॉ अँड ज्युडिशरी आहे, ऊर्जा खातं अपारंपरिक वगळून त्यांनी स्वतःकडेच ठेवलेलं आहे, सोबतच जे माहिती आणि जनसंपर्क कार्यालय ते सुद्धा त्यांच्याकडे आहे. म्हणजे गृहमंत्रालयासोबतच इतर काही महत्त्वाच्या खात्यांचा पदभार सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवलेला आहे. माहिती आणि जनसंपर्क सरकारच्या सगळ्या योजना पोहोचवण्यासाठी आवश्यक असतं, त्याच्यामध्ये मीडियाचा पण संबंध असतो आणि ते खातं फडणवीसांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे. 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्यासोबत शिंदे अजितदादांनी शपथ घेतलेली होती. नंतर 10 दिवस डोकेफोड झाली, कोणाला किती मंत्रिपदं द्यायची. त्याच्यानंतर 15 डिसेंबरला हे सगळ्यांचं खाते म्हणजे शपथविधी झाला. जवळपास 42 मंत्र्यांनी शपथ घेतली आणि आता 21 डिसेंबरला शेवटी खातेवाटप पार पडलेलं आहे. 23 डिसेंबरला निकाल लागल्यानंतर इतक्या दिवसांनी हे सगळं पार पडलेलं आहे. खातेवाटपातून तरी हे दिसतंय की हे सरकार चालवताना बरीचशी कसरत करावी लागणार आहे. गृहमंत्रालयाच्या बदल्यात शिंदेंना जे मिळालेलं आहे त्याच्यातून शहरी भागामध्ये विशेषतः ज्या ठिकाणी शिवसेनेचा प्रभाव आहे, मुंबई, ठाणे, नाशिक या भागामध्ये आपलं वर्चस्व राखण्यामध्ये या खात्यांच्या माध्यमातून ते यश मिळवत आहेत का? BMC आणि इतर महापालिकांच्या निवडणुका आहेत त्या दृष्टीनं सुद्धा काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. या खातेवाटपातली सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट किंवा कुणाचा सगळ्यात मोठा अवमान झालेला आहे असं तुम्हाला वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायला नक्की आवडेल. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.